समृद्धी महामार्गावर आम्ही आलोय आणि गुफामध्ये बघा काही खतरनाक पेंटिंग केलंय.
तिथं बघ, साईबाबा आहे.
असं कर ना. तर हाय मित्रांनो, तर मी जस्ट घरी आलोय शापूरवरनं आणि PC चांगला केला, जोडून टाक, जोडला बिडला आणि दोन हे आणून घेतलं. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक वायफायचा घेतला आणि एक ब्लूटूथचा घेतला. लाईट गेले, सो हा आताच आणला. सो आणि एक इथं मागे ठेवलं, लावलं आहे, लावून ठेवलं आहे आणि चेक पण केला, पण हा जरा चेंज करून आणला because हा 300, हा 300 जेव्हा फर्स्ट टाईम आणलेला तो 150 होता, सो 300 आणला. आणि आता चाललो आहे मी टिटवाळ्याला. आलो आहे शंकराच्या मंदिराजवळ. इथं I think काढणं, व्हिडिओ काढणं बंद आहे पण अरे तू कधी आलास? तर चला जाऊया.
आता चाललो. इथपर्यंत कोण जात आहे?
चल ना तू,
तिथं बघ, साईबाबा आहे.
चल चल, चला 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 मंदिरात.
चला. साईबाबा जायचे ना?
हो.
साईबाबा चला.
आईची मजा आहे मस्त.
पडबाया.
साडी घ्यायचा आहे. आपण घरी करूया.
श्री शंकर महाराज मंदिर उघडला मंदिर.
तर मी चाललोय घरी. घरी म्हणजे टिटवाळ्याच्या मंदिरात चाललोय. चला जाऊया. दाखवणार नव्हतो पण आता जाऊ दे.
मला ABCD यायची.
चला जाऊया मंदिरात. मंदिरात चला. चतुर्थी आहे, आज गर्दी नाहीये. हो ना. चल पळ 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 पळ. <laughs> हो <laughs> बायला याच पाहिजे काय? तू वाचून दाखव ना या. तू वाचून दाखव, तुला गेल लगेच गेल. बघ इकडे बघ, इकडे बघ, हे बाबा इकडे बघ. बाबू बोल ना. त्यावर आम्ही आलोय आणि गुफामध्ये बघा काही खतरनाक पेंटिंग केले. आणि तुम्ही अजून पाहू शकता दुसऱ्या गुफामध्ये, म्हणजे दुसऱ्या टनलमध्ये. ते बघा, एक मिनिट थांबा. आईला बाई खतरनाक आहे. हो ना, एक नंबर आहे, एक नंबर आहे, एक नंबर. ते साईडचं सोडा, वर बघा. आईला काही खतरनाक आहेत. एक नंबर आहेत, एक नंबर, एक नंबर आहेत. दिवसच चांगला झाला आज. मी Titwala आलोय, आता फ्रेश होतो आणि बाबूचं हे पण का बोलतो ते जाऊ दे. तर हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
तुम्ही.
कधी कुठे कसं म्हणत. आता आमच्या दोघांना दाखव. तिकडे बघ बाबू, असं कर ना.